जळगाव जिल्ह्यात खुनाच्या घटनांची मालिका काही थांबण्याचं नाव घेत नसून अशातच शहरातून आणखी एका खुनाची घटना समोर आली आहे. तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात सिंधी कॉलनी रस्त्यावर घडली. ललित प्रल्हाद वाणी राहणार सिंधी कॉलनी असं हत्या झालेल्या इसमाचे नाव असून या घटनेने खळबळ उडाली आहे. याबाबत असे की शहरातील नाथवाडा परिसरात ललित वाणी हे सुप्रीम कंपनी गाडेगाव येथे कामाला आहे. रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास सिंधी कॉलनी ते नाथवाडा रस्त्याने कामावरून ते घरी येत होते. सोमवारी पहाटेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या बाहेर वाळूवर त्यांचा मृतदेह मिळून आला. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने धाव घेतली. अज्ञात इस्मानी त्याच्या गळ्यावर वार केल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित हे घटनास्थळी पोहोचले असून फॉरेन्सिक टीम नमुने घेत आहे. मयत ललित वाणी यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. अज्ञात इस्मानी त्याच्या गळ्यावर वार केल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. वर्षा लोहार यांचा खास report, V one live, Jalgaon.